यूट्यूब फॅमिलीला मी बनवती दम बिर्याणी. दम बिर्याणीसाठी चिकन घेतलंय तीन पावशेर, असं स्वच्छ धुवून मस्तपैकी छान असं. तर त्याच्यासाठी मी सगळा मसाला घेतलेला आहे व्यवस्थित.
दादा.
तर तुम्हाला सांगते,
नका.
ह्या वाटीमध्ये तांबडं तिखट, मिरची पावडर आणि मीठ असं सगळं घेतलेलं आहे या वाटीमध्ये. हळद हे सगळं तुम्ही बघू शकता हा का असं. चॅनेलवर कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनेल सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर हे असा मसाला आहे.
मम्मा. मम्मा. मम्मी.
हो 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 हे आहे चिकन मसाला, बिर्याणी मसाला आणि गरम मसाला.
दही कुणी आणलं?
मीच गेलेले बाबा. तर हे असा सगळा ह्यो मसाला घातला आणि हा हे आहे आले लसणाची पेस्ट.
मम्मी. मम्मा. मम्मा. मम्मी. मम्मी. मम्मा. मम्मी.
हम्म, हम्म, हम्म.
मजा.
आले लसणाची पेस्ट थोडीशी सांगते बाबा आणि हे आहे दही,
मम्मा. मम्मी.
अर
हे आहे दही मस्तपैकी छान असं. आणि ह्याच्यात दालचिनी, लवंग आहे, हिरवी वेलची आहे, हे मसाला वेलची हे मी राईसमध्ये वापरणार आहे. तर हे इकडं डबा ठेवून टाकते. आता हे दही घालते ह्याच्यामध्ये, हे सगळं असं दही ह्याच्यामध्ये घालते.
थोडं ठेवू मला खायला.
कशाला म्हणजे थोडंसंच आहे ह्याच्यात. आणि मी तांदूळ भिजाय घातले ते.
मम्मा. मम्मी.
ओ गाय, हां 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 वो वो हां हां.
नका. मम्मी. नका.
आणि हे असं दही आहे, थोडीशी कोथिंबीर,
मम्मा. मम्मी.
हां पुदिना नाही आता, पुदिन्याला काय नाही हुडकत बसली.
मम्मा. मम्मी.
तर थोडीशी कोथिंबीर. आणि हे कुठं ठेवलं, एक मिनटं एक मिनिट.
मम्मी.
हे थोडंसं लिंबू पिळते मी त्याच्यामध्ये,
मम्मी.
थोडंसं आपलं बघूया कसं काय आपला दम बिर्याणीचा बेत होतोय छान असं मस्तपैकी. हे इकडं ठेवून टाकते आणि छान असं हातानं फेटू का ह्यानं फेटू, चमच्यानं फेटू, काय कळना झालं मला.
मम्मा. मम्मी. मम्मी.
फिटव की आता.
हातानं होय नको बाबा, मला हाताचं लय होते.
हम्म. ते आण.
मम्मा.
एक मिनिट.
Mama Didi. Mama.
थांब थांब.
Mama, mama.
दीदी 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 मागं सर.
दिदू माग सरकताय.
छान असं फेटून घेते आणि दाखव. तुम्ही बघू शकता चिकन छान असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता मी पातेल्यामध्ये तेल घालते आणि चिकन घालून घेते. बघूया. आले लसणाची पेस्ट छान अशी भाजली आहे. आता चिकन घालते. तुम्ही बघू शकता चिकन घातलंय त्याच्यामध्ये. बघूया अजून पाणी सुटायचं आहे त्याला, नंतर दाखवतेच मी. आणि हा आहे खडा मसाला भातासाठी. आता मी हे पाणी उकळाय ठेवलंय, त्याच्यामध्ये घालणार आहे असं छान. कुकरला काय झालंय असं का दिसायला लागलं? ते खडा मसाला मी घातलाय. इकडं चिकन होतंय, बघूया. चला थोडंसं पाणी मी मुद्दामूनच ठेवलेलं आहे, कारण वाफ येत नाही ना लई बी कोरडा असल्यानंतर. तर आता मी हे करणार आहे, दम द्यायला घेणार आहे. बघूया नंतर. लाईटीच्या उजेडामुळे व्यवस्थित दिसत नाही, नाही तर कलर त्याला लईच खास आलेला आहे बरं का. चिकनला छान असा मस्तपैकी आपला राईस होतोय म्हणून थांबले जरा. छानपैकी राईस असा फुललेला आहे मस्त, तुम्ही बघू शकता. सुट्टा सुट्टा झालाय छान असा पांढरा शुभ्र आहे का. तर आता आता दम द्यायला घेते बघा. चला आता मी लेहर द्यायला घेतला या. मग अशी हेच नव्हतं ना, त्याच्यामुळं काही दाखवलं नाही. तर आता घेतलं आहे मी. आता तुम्ही बघू शकता कसा कलर दिसतोय ते. खाली घेतलंय ते तर लाईटीचा लय उजेड पडत होता ना. तर आता हे कुकरमध्ये मी दम देणार आहे. तर असा पहिला थर द्यायला घेतला आहे. आता राहिलेला राईस अजून घालणार आहे. चला झालाय छान असा आपला लहर देऊन. आता दम द्यायला ठेवते. बघूया आता खायच्या हेडेवमध्येच नंतर कसा वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> दीदी काय करायला लागली ग बाया न खाती होती वय तू लागली भात खायला. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. चला छानपैकी आता दम बसतोय. सगळ्यांना बाय बाय.